102.7 मेगाहर्ट्झवर आकाशवाणीचं हे यवतमाळ केंद्र आहे. प्रसारित करीत आहोत चिंतन हा विचार मंथनाचा कार्यक्रम.
सर्व श्रोत्यांना मी डॉक्टर अनिरुद्ध नरखेडकरचा नमस्कार. आजच्या कार्यक्रमात आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील महान संत संत रामदास स्वामी यांनी मांडलेल्या कर्तव्य व स्वधर्माच्या मार्गाबद्दल. संत रामदास स्वामी हे एक महत्त्वपूर्ण समाजसुधारक आणि आध्यात्मिक गुरु होते. त्यांनी आपल्या शिकवणीत कर्तव्य आणि स्वधर्म यांचा विशेष उल्लेख केला आहे. त्यांच्या मते कर्तव्य म्हणजे आपल्या जबाबदाऱ्या प्रामाणिकपणे पार पाडणे, समाज आणि देशासाठी निस्वार्थीपणे काम करणे. त्यांनी कधीच व्यक्तिगत सुखाच्या मागे धावणे शिकवलं नाही, तर आपल्यातील आत्मशक्तीला ओळखून समाजासाठी योगदान देणं हेच खरं कर्तव्य आहे असं सांगितलं. संत रामदास स्वामींनी स्वधर्माचे पालन करणे याला फार महत्त्व दिलं आहे. स्वधर्म म्हणजेच आपल्या स्वतःच्या नैतिक आणि सामाजिक जबाबदाऱ्यांचे पालन करणे. प्रत्येक व्यक्तीने आपली क्षमता आणि गुण ओळखून समाजाच्या कल्याणासाठी आपली भूमिका बजवावी असे त्यांचे मत होते. आपल्या धर्माची आणि समाजाची सेवा करणे हेच आपल्या जीवनाचं उद्दिष्ट असावं असं त्यांचं मत होतं. स्वतःला ओळखणं आणि आत्मशक्तीचा विकास हा संत रामदास स्वामींच्या शिकवणीचा आणखी एक महत्त्वपूर्ण भाग होता. त्यांनी शिकवलं की प्रत्येक व्यक्तीमध्ये असीम आत्मशक्ती असते, पण ती आपल्याला शोधावी लागते. ध्यान, साधना आणि आत्मनिरीक्षणाद्वारे आपण आपल्या अंतरात्म्याशी संपर्क साधून आपल्या शक्तींचा विकास करू शकतो. आपण आपल्या आत्मशक्तींचा विकास करून जीवनातील प्रत्येक आव्हानाचा सामना करू शकतो. शेवटी रामदास स्वामींनी जीवनात आदर्श आणि सत्याचा पाठपुरवठा करण्याचा संदेश दिला. त्यांनी नेहमीच धैर्य, प्रामाणिकपणा आणि सात्विक विचारांचे पालन करण्याचे महत्त्व सांगितले. सत्य हे आपल्या जीवनाचे अंतिम लक्ष्य असले पाहिजे असे त्यांनी ठामपणे मांडले. संत रामदास स्वामींचे हे विचार आजच्या जीवनातही आपल्याला योग्य दिशा दाखवतात. कर्तव्याचा मार्ग, स्वधर्माचे पालन, आत्मशक्तीचा विकास आणि सत्याचा आदर्श पाठपुरावा यामुळे आपले जीवन अधिक अर्थपूर्ण बनते.
आत्ताच आपण चिंतन हा विचार मंथनाचा कार्यक्रम ऐकलात आकाशवाणीच्या यवतमाळ केंद्रावरून.